अफझल खान विजापूर, तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, दहिवडी, खटाव, मान मार्गे खान वाईला आला. खान वाईला आला तेव्हा राजे राजगडला होते. राजे राजगडला असताना अफजल खानचं लक्ष राजगडला जाणार. राजगडला जाऊन अफजल खान काय घेणार? रायरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुपखरो, भोरखोरो, जावळीखोरो, रोडसखोरो, वाईखोरो, राजगड. म्हणून राजांनी राजगड सोडला, राजांनी प्रतापगड गाठला. मग प्रतापगडच का गाठला? कारण प्रतापगडच्या चारी बाजून डोंगर आहेत, चारी बाजून नद्या आहेत, चारी बाजून किल्ले आहेत आणि मधोमध प्रतापगड 1656ला बांधला प्रतापगड होता. मग शिवरायांनी प्रतापगड निवडला. राजे प्रतापगडला आले, येऊन काही दिवस झाले, तेवढ्यात राजगडून जिजाऊंचा निरोप आला, शिवबा जेवायला बसला असाल तर हात धुवायला राजगडला या. आता राजे रोज गडाव दिसतायत, 4 दिवस राजे गडाव दिसत नाहीत. मावळ्यांमध्ये चर्चा झाली की राजे कुठे गेले, राजे कुठे गेले. मग राजे गेले होते कुठे? तर राजे सईबाई वारल्यामुळे राजगडला गेले. आता बघा, रोज तुमचे मित्र तुम्हाला भेटतात, एकू दिवशी भेटले नाही की तुम्ही कॉल करता, अरे कुठेस, 8 दिवस भेटला नाहीस, चल संध्याकाळी बसायचे मिटिंगला. वेगळं काय समजू नका. राजे गडाव दिसत नाहीत. मावळ्यांमध्ये चर्चा झाली. ही चर्चा अफजल खानपर्यंत गेली. अफजल खानचे काही गुप्तहेर शिवरायांच्या मावळ्यांमध्ये होते. राजांना माहिती होतं तर राजांनी पकडलं नव्हतं. का? तर आपण इथे मोहोल बनवला होता की आम्ही त्याला शरण जाणार आहे, आम्ही घाबरलोय अफजल खानला. हेच गुप्तहेर अफजल खानला सांगत होते. मग अफजल खानने शिवरायांच्या मावळ्यांना काही पत्र पाठवले. ती पत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही भोरला गेला तर जेद्याच्या कान्हू जेद्याच्या वाड्यात ते पत्र लिहिलंय, शिवाजीकडे राहाल तर जीवाला मुकाल, अफजल खानकडे गेला तर वतन मिळेल. वतनाडी फुटलेला खंडोजी खोपडे होता, त्याने विचार केला माझं काय, माझ्या वतनाचं काय, माझ्या इनामाचं काय, जाऊन अफजल खानला मिळाला. आता अफजल खानला मिळाल्यानंतर शिवरायांचे गुप्तहेर अफजल खानच्या फौजेत होते. राजांना बहिर्जी नायकांनी निरोप धाडला, राज आम्ही जेवायला बसलोय, जेवता जेवता घासामध्ये खडा सापडला, तांदळात खडे भरपूर झालेत, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा? येईल का काय लक्षात? जेवताना घासात खडा सापडला म्हणजे आमचा जवळचा माणूस गद्दार झाला, तांदळात खडे भरपूर झालेत, बरीचशी माणसं अफजल खानच्या वाटेल निघालेत, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा म्हणजे खंडोजी खोपडे फुटला. राजांनी मावळ्यांचे सांगितलं, कुणी घाबरू नका, मी अफजल खानला शरण जाणार आहे. मी शरण गेलो 2 तोफा वाजवीन, मारलो गेलो 3 तोफा वाजवीन, खानास मारलं 5 तोफा वाजवीन. खाना सांगितलं तुम्ही येणारा, तुमचं स्वागत करायचे, नगारे सनई चौघडे वाजवायची परवानगी द्या. त्या खानाचा वरचा मजला रिकामा, परवानगी देऊन टाकली. काय म्हटलं, शिवाजी नगारे वाजवतात, वाजवू द्या. आता अफजल खानला सांगितलं तू वाईपर्यंत आलास तसा गडाच्या पायथ्याशी. राजं घाबरलेत हे कळालं म्हणून खाणी त्याला लढाई खेळायचं वाईट बोलवलं असतं ना, वाई लेवल पट्टा आहे बघा. मग अफजल खान वाईतून कसा आला? वाई पाचगणी, आजही घाट चालू आहे, त्याचं नाव आहे पसरणीचा घाट. म्हणजे अफजल खानची फौज गणी काव्यानी पसरवले, पसरवले म्हणजे मारले, म्हणून त्या घाटाचं नाव पडलंय पसरणीचा घाट. महाबळेश्वरला खान आला, बोडरवाडी, गुताड, कोटेश्वर मंदिर, मॅप्रो गार्डन मार्गे खान गडाच्या पायथ्याशी आला. कोयनेच्या काठावर, जावळीच्या ओठावर, पारगावाच्या टोकावर खान गडाच्या आला. मग राजे गडावरून भेटीला गेले. डोक्यावर अंगामध्ये चिलखत, कमरेला तलवार, मनगटात बिचवा लावून शिवराय भेटीला गेले. काही अंतरावर थांबले. खानाने शिवबाना पाहिलं, शिवबाने खाना पाहिलं. या राजे भेटा मला. शिवरायांनी आपली तलवार काढली, गोपीनाथ पंताकडे दिली, खानाने कृष्णाजी कुलकर्णी दिली. कारण खानाच्या तलवारीचं वजन हे 43 किलो आहे, शिवबांच्या 2.75 किलो आहे. म्हणजे दादा तलवार युद्ध होऊ शकत नव्हतं. खाना बसून तलवार बाजूला काढली. खाने पाहिलं शिवरायांना, डाव्या बगलेत दाबलं, वरून कठाराचा वार केला. पहिला वार, दुसरा वार, तिसरा वार, अंगरखा फाटला, चिलखता वार चालू लागला. कर कर आवाज होताच राजांनी बीचवा काढला, अफजल खानच्या पोटात खुपसला आणि वाघ नख्याने अफजल खानला उभा फाडला. अफजल खान ओरडू लागला, दगा दगा दगा. म्हणून आनंद गाईड म्हणतो, फिक्र ना कर नादां, ये तो शिवा का अखाड़ा है, उसने एक ही दम में अफजल को उखाड़ा है. म्हणजे अफजल खान पळून चालला असताना संभाजी कावजी कोंडाळकरांनी पाहिलं, 12 भोईंचे पाय तोडले, मुंडकं छाटलं, गडावर घेऊन आले. सय्यद बंडा, शिवराव दानकट्टा फिरवणार, जीवा महालनी उंच उडी मारली, सय्यद बंडाला उभा चिरला. म्हण घडली, होते जीवा म्हणून वाचले शिवा. कृष्णाजी कुलकर्णींनी तीन वार केले, शिवरायांनी वार चुकवले, कुलकर्णीने ऐकलं नाही, वार झाला, कपाळात तलवार घासली गेली, कुलकर्णी मारला गेला. या अफजल खान खडगं बांधलं कुणी? राजाने. कारण मरेपर्यंत शत्रुत्व, मेल्यानंतर शत्रुत्व नाही.